YouTube वर पहिल्यांदाच मुळ्याच्या डिंगऱ्यांची ही रेसिपी तुमच्यासोबत शेअर करत आहे. ही रेसिपी माझ्या आईची आहे. मी जेव्हा शाळेत होती तेव्हा माझी आई ही रेसिपी बनवायची. जरी ह्या मुळ्याच्या डिंगऱ्या म्हणजे मुळ्याच्या शेंगा खायला आवडत नसल्या तरी ही रेसिपी आम्ही शाळेत असताना नक्की खायचे. आज वाटलं ही रेसिपी तुमच्यासोबत शेअर करावीशी. तर चला Ujjwala's Kitchenमध्ये आज आपण बघणार आहे मुळ्याच्या शेंगांचा म्हणजे मुळ्याच्या डिंगऱ्यांचा ठेचा. तर यासाठी घेतलेले आहे काही मुळ्याच्या डिंगऱ्या आणि याचा काही जो पक्का भाग आहे पुढचा आणि शेवटचा तो तोडून घेतलेला आहे. या पद्धतीने याचे बारीक तुकडे करून घेतलेले आहे आणि धुवून झाले की तव्यामध्ये ह्या भाजायला घ्यायच्या आहे. यामध्ये हिरव्या मिरच्या त्याही तुकडे करून घ्यायच्या, त्यानंतर दोन तीन लसूणच्या पाकळ्या आणि थोडं तेल घालून या शेंगा, मिरच्या आणि लसूण तेलावर छान असा खमंग भाजायचा आहे. तर भाजताना यावर पाणी शिंपडायचं आणि थोडं तेल घालायचं आणि चांगलं मिक्स करत राहायचं. मिक्स केल्यानंतर यावर दोन मिनिटांसाठी झाकण ठेवायचं. आणि हे बघा, या प्रकारे या शेंगा, मिरच्या आणि लसूण भाजून होतात. मिक्स करून घ्यायच्या. पाण्यामुळे यातील ओलावा टिकून राहतो आणि ह्या शेंगा चांगल्या मऊ होतात. यामध्ये आता थोडी कोथिंबीर घालायची बारीक कापून घेतलेली, चवीनुसार मीठ घालायचं. तर हा ठेचा आई खलबत्त्यामध्ये कुटून घ्यायची. लोखंडी मोठा खलबत्ता होता त्यामध्ये कुटायची. मात्र आता एवढा मोठा खलबत्ता माझ्याकडे नाही आहे, म्हणून मी मिक्सरमध्ये झटपट होण्यासाठी हा ठेचा तयार करते आहे. जाडसर असा वाटून घ्यायचा मिक्सरच्या भांड्यामध्ये. हे बघा, तव्यामध्ये एक पळी तेल गरम करून घ्यायचं. तेल गरम झालं की यामध्ये वाटून घेतलेला मुळ्याच्या डिंगऱ्यांचा ठेचा घालायचा आणि तेलावर थोडा तळून घ्यायचा. हा इतपतच तळायचा की त्याचा ओलावा निघून जायला नको शेंगांचा. आता यामध्ये जाडसर कुटून घेतलेलं छोटा एक चमचा शेंगदाण्याचं कूट घालायचं आणि पुन्हा मिक्स करून घ्यायचं.
आणि बस बघा किती छान असा हा मुळ्याच्या डिंगऱ्यांचा म्हणजेच मुळ्याच्या शेंगांचा ठेचा बनवून तयार होतो. ज्यांना ह्या मुळ्याच्या शेंगांची भाजी आवडत नाही किंवा ज्यांना मुळ्याच्या शेंगा किंवा मुळ्याच्या डिंगऱ्या हे माहितीच नाही, बाजारात मात्र दिसतात, त्यांनीही माझ्या आईची रेसिपी नक्की ट्राय करा. खूप छान लागतो हा ठेचा. अशाच नवनवीन आणि वेगवेगळ्या रेसिपींसाठी Subscribe करा.